हॅलो फ्रेंड्स, तर आज बाप्पांच्या नैवेद्यासाठी बघा बेसनचे लाडू बनवले होते. तर कमी वेळामध्ये झटपट होतात बेसनचे लाडू आणि अगदी दाणेदार असे टाळ्याला न चिकटणारे लाडू कसे बनवायचे तर बघूया व्हिडिओमध्ये लाडू कसे बनवायचे. तर अगोदर कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यामध्ये तूप घालून घेतलं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये बेसन घालून घ्यायचं. आता हे बेसन तुम्ही डाळ दळताना थोडीशी डाळ भाजून दळली तरी चालते, लाडू अगदी रवाळ असे होतात. आणि जर तशी दळलेली नसेल, अशीच डाळ असेल दळलेली तरी पण ह्याचे पण लाडू रवाळ कसे करायचे त्याच्यासाठी दोन तीन ट्रिक्स तुम्हाला सांगते. अगदी रवाळ असे लाडू होतात, टाळ्याला चिकटत नाहीत अजिबातसुद्धा. तर त्याच्यासाठी काय करायचं, अगोदर हे बेसन ना मीडियम गॅस टू बारीक असा गॅस ठेवून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. बेसन भाजताना अजिबात घाई करायची नाही. बेसन व्यवस्थित भाजलं तरच व्यवस्थित भाजलं तर लाडूला छान अशी चव येते. बेसनचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि ज्याच्यामध्ये जे गाठी होतात त्या अशा उलथन्यानं दाबून दाबून फोडून घ्यायच्या भाजत भाजतच, नाहीतर काय होतं मग गाठी परत त्या गाठीमध्ये पीठ तसंच राहतं, ते कच्चं लागतं. त्यामुळे मग असं व्यवस्थित असं बेसन भाजून घ्यायचं. तोपर्यंत मग आपण वेलची पावडर किंवा काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ते कट करून घेऊ शकता. बेसन भाजत भाजत साखर बारीक करून घ्यायची. साखर बारीक करताना अगदी बारीक अशी पावडर करायची नाही, त्याची थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे पण लाडू मग टाळ्याला चिकटत नाहीत. आणि आता तुम्ही बघू शकता बेसनचा कलर पूर्ण असा चेंज झालेला आहे. आणि कमी तुपामध्ये पण लाडू बनतात, असं नाही की त्याला भरपूरच असं तूप पाहिजे. तर मी सात ते आठ मोठे चमचे जे आपले असतात तेवढंच तूप याच्यामध्ये घातलेलं आहे. आता वरून थोडंसं तूप घेतलं मी, दोन तीन टेबलस्पून. आणि आता एक दोन चमचा किंवा एक मोठा चमचा असा रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आता तो भाजलेला असेल तर असाच घातला चालतो, आता हा भाजलेला नव्हता त्यामुळे मग मी थोडासा त्याच्यामध्ये भाजून घेतला. रवा पटकन भाजला जातो आणि व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घेतलं. बारीक रवाच घालायचा, झिरो साईजचा जो रवा असतो ना तो रवा घालायचा. आणि नंतर एक रवा घातल्यानंतर एक पाच ते सात मिनिट पीठ असं भाजून घ्यायचं. आता नंतर त्याच्यामध्ये काय करायचं, लाडू अगदी दाणेदार होण्यासाठी वरून थोडंसं दोन चमचे एवढं असं पाणी घालायचं. पीठ भाजत आल्यानंतर पूर्ण गॅस बंद करायच्या अगोदर एक दोन मिनिट पाणी घातलं की नंतर जास्त वेळ भाजायचं नाही, एक दोन मिनिट भाजायचं आणि गॅस बंद करायचा. आता मी इथे दोन चमचे एवढं असं पाणी घातलं होतं. आणि याने पाणी घातल्यामुळे लाडू खराब वगैरे काही होत नाहीत, कारण पाणी घातल्यानंतर आपण दोन मिनिट परत भाजतो, त्यामुळे पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहत नाही. पण काय होतं त्याच्यामुळं पीठ असं रवाळ होतं छान असं आणि लाडू टाळ्याला चिकटत नाहीत.
तर अशा पद्धतीने मग भाजून वरून थोडीशी मग वेलची पूड टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं.
घ्यायचं.
नंतर आता ते मी परातीमध्ये काढून घेतलं. मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढायचं, म्हणजे ते कसं पिठी साखर त्याच्यामध्ये घातली की व्यवस्थित असं मिक्स करायला यावं. पिठी साखर घातली की थोडेसं गाठी होतात, त्या गाठी सरळ हातानं फोडून घ्यायच्या किंवा मग मिक्सरमधून जरी फिरवून घेतलं एकदा तुम्ही तरी ऑन ऑफ करत तरी चालतं. आणि आता गाठी सर्व अशा फोडून घेतल्या व्यवस्थित पिठी साखर घालून. पिठी साखर घालायची, थोडीशी रवाळच घालायची पिठी साखर. आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी तर दीड वाटीसाठी पाऊण वाटी अशी साखर घेतली. तेवढ्या ह्याच्यात पण लाडू गोड होतात छान असं. आणि एका हाताने असं लाडू वळून घेतलं होतं. आता बेसनचं लाडू कसं साईज लहानच असते, हे जास्त मोठे नसतात. आणि वरून तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स लावायचे असतील तर तेही लावू शकता. आणि छोटं छोटं असं मग मी लाडू बांधून घेतलं. आता मोदकच्या साच्यामध्ये घालून असं जरी शेप दिला मोदकचा तरी चालतो, पण मी हे असंच लाडू वळून घेतलं होतं. आणि पटकन होतात, बेसनचं लाडू बांधायला जास्त काही वेळ वगैरे लाव लागत नाही, झटपट बांधले जातात ते. आणि आपलं पीठ पण अगदी व्यवस्थित झालेलं होतं. तर नंतर मग बाप्पांना नैवेद्य पण दाखवून घेतला. आरती करायची वेळ झाली होती, आरती करून घेतली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. बोला गणपती बाप्पा मोरया.